लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याला आज सुरुवात झालेली आहे. आज त्र्यंबकेश्वर येथून पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. त्यानिमित्तानं वारकऱ्यांनी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी गर्दी केलेली आहे. अनेक वारकऱ्यांनी पालखी सहभागी होण्यासाठी या ठिकाणी विशेष हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील या परिसरात तैनात करण्यात आलेला होता. पालखी सोहळ्यात गर्दीची संधी साधून वारकरी भाविकांचे दागिने, मोबाईल, पैशावर डल्ला टाकणाऱ्या चोरट्या चोरी करताना वारकरी भाविकांकडून रंगेहात पकडण्यात आलेला आहे. यावेळी पकडून त्याला चोप देत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.